ही बातमी आहे AHMEDNAGAR जिल्ह्यातून. अवकाळी पावसाचा तडाखा, सोयाबीन पिके पाण्याखाली. सध्या सर्वत्र सोयाबीन पिके काढण्याचं काम जोरात सुरू आहे. यंदा चांगलं उत्पन्न मिळेल असे शेतकऱ्याला वाटत असताना परतीच्या अवकाळी पावसाने काढलेले सोयाबीन पीक देखील आता भिजून पाऊस चालल्याने तसेच शेतामध्ये उभे असलेले सोयाबीन यामध्ये देखील पाणी साचल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे परिसरातील शेतकरी विजय कारभारी दिघे, किशोर कारभारी दिघे यांच्या तळेगाव दिघे जुनेगाव हद्दीतील सोयाबीन पिकाचे नुकसान झाले असून लाखो रुपयाचे नुकसान पाण्यास गेल्याचे चित्र एकंदरीत दिसत आहे. तसेच परिसरातील काही शेतकऱ्यांना देखील सोयाबीन पिके पाण्याखाली गेले. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने विजय कारभारी दिघे व भाऊसाहेब कारभारी दिघे यांनी केले. सदर शेतकरी यांनी गावचे कारभार तलाठी शिरसाट यांना पंचनामा करण्याची विनंती केली असता त्यांनी मात्र टाळाटाळ केली. त्यामुळे शेत शेतकरी हतबल झाला आहे. Tejwarta news, Ashti, Nandu Kale.
अ, सदर वावरामध्ये जवळ दोन एकर सोयाबीन होती. साधारणपणे आपण एकरी दहा जरी ॲव्हरेज पकडलं तरी ऐंशी किंवा एक लाख रुपयाचं असं नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाला ही विनंती आहे का त्यांनी तात्काळ पंचनामा करून आम्हाला जास्तीत जास्त मदत करावी व या संकटापासून आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करावा ही शासनाला नम्र विनंती. तसेच मंगळवारी रात्री व बुधवारी दुपारी व बुधवारी रात्री अ, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि हे क्षेत्र पाटाच्या कडाला येत असल्यामुळे या क्षेत्रात पाण्याचा एवढा फ्लो वाढला की त्यामुळे क्षेत्रामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालं व जी सोंगलेली सोयाबीन आहे ती पूर्ण पाण्याखाली गेली. गंजसुद्धा पाण्याखाली व आता तुम्ही पाहू शकतात पाठीमागं गंजसुद्धा पाण्याखाली आहे व पूर्ण नुकसान झालेलं आहे शंभर टक्के. याच्यामध्ये आता सोयाबीन पूर्ण फुगलेली आहे व ती आता नाशच झाला आहे तिला पूर्ण व काळी पडन, ती जरी काढली तरी पूर्ण काळी पडणार आहे व त्याला भाव पण भेटणार नाही. तेव्हा प्रशासनाला विनंती आहे का आम्हाला तात्काळ मदत करावी व या संकटापासून आमचं निवारण करावं अशी शासनाला विनंती आहे.
नाव.
हा मंगळवारी रात्री झालेल्या पावसामुळे अ, बुधवारी दुपारी अ, परत बुधवारी रात्री बाराच्या दहाच्या दरम्यान पाऊस झाला. त्यामुळे सोयाबीन शेतीचे नुकसान झाले असून दोन एकर सोयाबीन आमचे नुकसान झालेले आहे. तरी प्रशासनाने पंचनामा करून मदत करावी ही विनंती आहे.